नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्तच असणार आणि आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना मस्त आणि आनंदी जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज आहे गुरुवार आणि आत्ता वाजले आहेत सकाळचे साडे अकरा. तर आज ॲक्च्युली भरपूर पाऊस चालू आहे बाहेर आणि कंटिन्यू पाऊस चालू आहे. रात्रीपासूनच पाऊस चालू आहे भरपूर. त्याच्यामुळे इथे आता रेड अलर्ट आला आहे हेवी रेनफॉलचा, त्याच्यामुळे स्कूलसुद्धा सगळ्या बंद झाल्यात. आणि आता त्या त्रिशा तर सकाळी गेली आहे शाळेत, त्याच्यामुळे तिला आता हाफ डे दिला आहे, कारण सकाळी मेसेज आला नव्हता, त्याच्यामुळे तिला पाठवलेलं शाळेत. तर हाफ डे आता येईल शाळेत घरी. आणि गोलूला तर गोलूला आधीच मेसेज आला, त्याच्यामुळे त्याला पाठवलंच नाही मी शाळेत. तर आता दोघं पण घरी आहेत. आता वाजले संध्याकाळचे साडेचार आणि आता काहीतरी आता पाऊस चालू आहे आणि बाहेर पण जाता येत नाही आणि आता काहीतरी गरम गरम खायची इच्छा होते एवढ्या पावसात. तर आता काय करावं काय करावं असा विचार झालेला. तर पोरांचा असा विचार आहे की वडापाव मम्मी, तर बघूया, चला वडापाव बनवायला घेते. वडापाव तर हल्ली सगळेच बनवतात, तरी चला बघूया. तर आता आहे ना ही बटाटे घेतलेत, तर ती उकडून घेते मी पहिले. तर चला आधी उकडून घेते. कुकर तर लावला आहे मी, आता बटाटे आता शिजतील. तर आता बटाट्यांना शिट्या देते चार पाच आणि आता बटाटे आता शिजून होतील. आता तोपर्यंत मी आणि वाटण करायचे तर त्या करून घेते. तर पहिल्यांदा हे ड्राय धणे आहेत, सुके धणे आणि थोडीशी बडीशोप घेते त्याच्यामध्ये. बडीशोप ऑप्शनल आहे, पण कशी थोडी टाकली ना जरा टेस्ट जरा वेगळी येते, त्याच्यामुळे हे थोडंसं दरदर असं पिसून घेते मी. धने असे पूर्ण पावडर नाही, पण असे थोडे अर्धे झाले पाहिजे असे, एवढे असे थोडे प आधी वाटून घेते. सुका मिक्सर सुका आहे तर आधी हे करून घेते आणि त्याच्यानंतर मग ही हिरवी चटणी, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेते मी. त्यात मिरची टाकली, लसूण टाकते आणि एक आळ्याचा तुकडा टाकते. आता हे वाटून घेते परत. तर आता जी भाजीसाठी जो आळ्या लसणीचा ठेचा पाहिजे होता तो करून घेतलाय आणि जी धनाची धणापूड होती, धणा आणि बडीसोपची पूड करून घेतली आहे मी असं दरदरा. आणि जी आता खा आपण वडापावच्या वडापावसोबत ती ग्रीन चटणी खातो तर ती करून घेते मी. तर त्यासाठी आहे ना थोडासा पुदिना घेतलाय, जास्त नाही घेतलाय, थोडंसंच घेतलाय. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतली जास्त, त्याच्यानंतर आळ्याचा तुकडा घेतला एक, मिरच्या घेतल्या, तुम्हाला जेवढे तिखट पाहिजे तेवढे मिरच्या घ्या आणि दोन तीन लसणीच्या पाकळ्या घ्या. त्यात आता पुदिना, को-, कोथिंबीर, पुदिना थोडीशी टाकलाय, पुदिना, कोथिंबीर, आळं आणि लसूण टाकले आणि, अ, थोडंसं मीठ घालते चवीनुसार. आणि आता हे सुद्धा वाटून घेते. आता बघा हे, अ, बाकीची तयारी तर झालेली आहे, बघू शकताय. ही खाण्यासाठी चटणी, ही खरडा आणि ही धना जिरा, धना आणि बडीसोपची पूड, कढीपत्ता काढले आणि भाजीत टाकायला, अ, कोथिंबीर कापून ठेवली आहे. त्याच्यानंतर बटाटेसुद्धा मॅश केलेत मी. आता आपल्याला चीज ब्रस्ट वडापाव करायचा आहे, तर त्याच्यामुळं हे साईडला ठेवते, दुसरी तयारी एक दाखवते. तर याच्यामध्ये बघा बटर घेतलंय, चीज घेतलंय आणि आता थोडं दूध टाकते त्याच्यामध्ये. आता आहे ना याच्यामध्ये दूध टाकलंय आणि आता मी हे आता मी, अ, असं गॅसवर वितळवून घेते आणि थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे मध्ये ड्राय होऊन जाईल. तर हे थोडं जाड होईपर्यंत आटवून घेते मी, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असं, अ, भरता येईल आपण वडापावमध्ये. आता हे झालेलं आहे, थोडं जाड झालंय. आता मी हे काढून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे ते थोडं अजून जाड होईल. आता बेसनचं बॅटर बनवून बेसन घेतले चार पाच चमचे. आता याच्यामध्ये थोडासा घालते ओवा, थोडासा ओवा घालते. बेसन आला म्हणजे त्याच्यामध्ये ओवा छानच लागतो. त्याच्यामध्ये घालते चवीपुरतं मीठ आणि थोडासा खायचा सोडा घालते. हे बॅटर आहे ना पाणी घालून मी मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि बॅटर व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. जेवढं फेटाल, जेवढं तुम्ही हे पिवळं बॅटर आहे ना त्याचा थोडा पांढरा बॅटर झाला पाहिजे, एवढं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे वडे हलके होतात. आता झालेला आहे माझा फेटून. हे बघा, जास्त पातळ नाही करायचं आणि एकदम जाड पण नाही ठेवायचं आहे, मीडियम ठेवायचं आहे. आता हे थोडा वेळ रेस्ट देते मी, त्यासाठी मी भाजीच्या आधी ठेवले करून मी, कारण त्याला मी थोडा थोडा दहा पंधरा मिनटं रेस्ट भेटला ना का मग वडे मस्त होतात. तर आता हे ठेवते झाकून थोडा वेळ बाहेर. पॅन ठेवला आहे, आता भाजी करून घेऊया आता बटाट्याची. तर आता त्या पॅनमध्ये तेल घालते थोडा. आता तेल तर गरम झालं आहे, याच्यामध्ये घालते मोहरी. आता मोहरी तर तडतडली आहे, आता याच्यामध्ये घालते जिरं आणि भरपूर सारा कढीपत्ता.
याच्यात टाकते आता हिंग, टाकते हळद, त्याच्यानंतर जो आपण ठेचा केला होता तो टाकते. आता ठेचा तर टाकलाय, आता याच्यात मी मीठ टाकून घेते म्हणजे सगळ्या बटाट्याला लागून जाईल तो. आता बटाटा टाकून घेते, आता बटाटा टाकून घेते मी. त्याच्यानंतर हा जो आपण धणे आणि बडीसोपची पूड केली होती दरदरी, ती टाकते थोडी, त्याच्यामुळे स्मेल मस्त येतो वडापावला. आणि भरपूर सारी कोथिंबीर, थोडासा गरम मसाला घालते, जास्त नाही थोडासाच घालते गरम मसाला. आणि आता हे मिक्स करून घेते व्यवस्थित. यात थोडी मी आमचूर पावडर टाकते, थोडीशी टाकते, तुम्ही लिंबू असेल तर लिंबूसुद्धा टाकू शकता, लिंबू लिंबाने सुद्धा मस्त टेस्ट येते. आता मी थोडीशी आमचूर पावडर टाकते आणि सगळं मिक्स करून आता हे झालेली आहे भाजी आपली. आता हे मी बाजूला काढून घेते. बघा मस्त अशी भाजी रेडी झाली आपली. तर आता आपलं बॅटर तर रेडी झालंय आणि आता ही भाजी पण रेडी झाली आता. आणि हा चीज बघा मी फ्रीजमध्ये ठेवला होता, आता मग अशी एवढा पातळ होता ना, आता जाड झाला बघा. आता तो आपल्याला ब-, बटाट्याच्या भाजीत टाकता येईल. तर आता आपण काय करतो, याचे मस्तपैकी तो गोळे करून घेते मी. त्याची थोडीशी पारी बनवते अशी, याच्यामध्ये हे चीज थोडंसं घालून घेते. पण त्याच्यात हे ना बटाट्याची भाजी पूर्णपणे थंड झाली पाहिजे, नाहीतर मग हे वितळणार पूर्ण, चीज परत मेल्ट होणार गरम भाजीमध्ये. त्याच्यामुळे भाजी पूर्ण थंड करून घ्या आधी, पूर्ण थंड झाली पाहिजे आणि नंतर मग त्याच्यामध्ये चीज घालायचं आहे.
बघा याच्यामध्ये मी घालून मस्तपैकी पॅक केलंय आणि थोडंसं चपटा करून घेते. जास्त दाबू नका, नाही तर चीज बाहेर येईल. तर वडे तर आपले बनवून झालेत सगळे आणि आता हा बॅटर पण झालाय. आता आपण वडे करायला सुरुवात करूया. आता हे वडे आहेत ना, त्या बॅटरमध्ये बुडवते मी. वरती असं थोडंसं काढायचं ते मी काढून घेते यांना. हे एक बाजून झालेत, आता मी पलटी करते यांना. झालेत, आता मी हे काढून घेते. मस्त असा आपला वडा रेडी झालाय तळून.
आता वडे तर तळून झालेत मस्त असे. आता याच्यासोबत खायला जी चटणी असते त्यासाठी चुरा लागतो. आता चुरा तळून घेते मी. तर त्यासाठी आहे ना गॅस फास्ट करायचा आहे आणि अशी बोटं आहेत ना अशी हे करून गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि फास्ट गॅसवरच अशी टाकून घ्यायचे आणि फास्ट गॅसवर हा व्यवस्थित असं तळून घ्यायचा आहे. तर काढून घेते मी. मस्त असा कुरकुरीत झाला हा चुरा, नरम नाही आहे. याला स्लो गॅसवर नाही तळायचं आहे, फास्ट गॅसवर तळायचा, तेव्हाच तो कुरकुरीत आहे ना. हा लसूण आहे, लसूण घेतलाय तो असा सालासकट घेतलाय मी आणि तो आता थोडासा असा प्रेस करून घेतलाय मी, ठेचून घेतलाय जरासा आणि आता तो तळून घेते मी मस्तपैकी. लसूणसुद्धा झालाय तळून. आता वडा वडापाव आहे तर मिरची तर लागेलच ना. आता ही मिरचीला अशी मधून स्लीट दिली आहे आणि अशी तळून घेते मी. मधून कट केले ती मिरची आणि ते तळून घेते. मिरचीसुद्धा झाली आहे मस्त आपली तळून. आता गॅस बंद करते. आता हे सगळं सगळं झालं आहे आपलं करून. आता मिरचीवर गरम मिरच्या आहेत तरच याच्यावर जरासं मीठ टाकून घेते गरम मिरचीवर. आता हा जो लसूण तळला आहे तो आणि आपण जो चुरा केला यावरती, हा जो चुरा केला आहे त्याची आपण आता चटणी बनवणार आहे. जशी वडापावच्या गाडीवर भेटते तशी ती लाल चटणी बनवते मी. आता हा जो चुरा केला आहे तो घेते मिक्सरमध्ये. नंतर जो आपण लसूण तळला होता तो घेते आणि याच्यात टाकते लाल मिरची पूड.
आता हे मी मिक्सरला लावून घेते. तर आता बघा वडे आपले रेडी आहेत मस्तपैकी. दोन्ही हिरवी चटणी लाल चटणी रेडी झालेली आहे, पाव आहेत आणि तळलेल्या मिरच्या. आता मस्त आपला वडापाव रेडी झालेला आहे. आता हा आहे ना पाव मी कापून घेते. आता बघा कापून घेतलाय, याच्यामध्ये लावते ही ग्रीन चटणी, त्याच्यावर टाकते लाल चटणी, त्यानंतर मस्त असा वडा आणि आता परत पाहिजे तर हिरवी चटणी इकडे लावू शकता, ज्यांना पाहिजे त्यांनी, नाही लावली तरी चालेल. थोडीशी लाल, थोडासा चुरा, मस्त अशी हिरवी मिरची. बघा मस्त आपला चीज ब्रस्ट वडापाव रेडी झालेला आहे. तर मस्त असे वडापाव रेडी झालेले आहेत. आता मस्त असा पाऊस बाहेर आहे आणि मस्त अशा गारगार पावसात असा गरम गरम वडापाव खायला लय भारी मजा येते. तर चला आता आम्ही तर वडापाव खाऊन घेतोय, तुम्ही पण या खायला. याला स्मेल पण मस्त येतोय आणि दिसायला पण भारी येत. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.